तर बघा काय पत्रक आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक हे काल आलेलं. मुलाखतीशी मुलाखतीसह शिक्षक भरती संदर्भात सविस्तर सूचना व्यवस्थापनांना तसेच अभियोग अभियोग्यता धारकांना देण्यात आलेल्या आहेत. काही मंडळी त्यातील काही सूचनांचा विपरीत अर्थ लावून खोडसाळपणाने अभियोग्यता धारकांमध्ये संभ्रम निम निर्माण करीत असल्याचं दिसून आलं आहे. या संदर्भात अधिक स्पष्टता देण्यासाठी पुढील मुद्दे नमूद करण्यात येत आहे. कोणत्याही आरक्षित प्रवर्गातील उमेदवार असेल आणि खुल्या जागांच्या निकषाची पूर्तता करत असेल तर त्याचा समावेश खुल्यात होणार नाही. गुणवत्तेनुसार खुल्या जागासाठी पात्र असल्यास खुल्या जागेवर व तसे पात्र नसल्यास आरक्षित प्रवर्गातील जागेवर नियुक्ती होणार आहे. त्यामुळे आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना खुल्या जागा व आरक्षित प्रवर्गातील जागा या दोन्ही प्रकारातील जागा उपलब्ध होणार आहेत. दोन हजार एकोणीसमधील पोर्टलमार्फत मुलाखतीसह पदभरतीच्या वेळी देखील वरीलप्रमाणे कार्यवाही करण्यात आलेली आहे व त्यानुसारच त्यावेळी भरती झाली आहे. काही व्यक्ती अर्धवट तरतूद निर्माण करून अभियो अभियोग्यता धारकामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा खोडसाळपणापासून सावध राहावं. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारावर एकास दहा या प्रमाणात उमेदवारांना मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पाठवण्यात येत आहे. याचबरोबर प्रत्येक अभियोग्यता धारकास देखील कमाल दहा संस्था निवडण्याचा पर्याय उपलब्ध आहे. उमेदवारांना दहा प्राधान्यक्रम आणि संस्थांनाही प्रत्येकी दहा उमेदवार उपलब्ध करून द्यायचे असल्याने शिफारसपात्र ठरलेले ठरलेल्या उमेदवारांची संख्या जागीच दहापट होऊन येणं अपेक्षित नाही. तसे झाल्यास एकूण उमेदवारापैकी केवळ दहा टक्के उमेदवार निवडले जातील व नव्वद टक्के उमेदवारांना या प्रक्रियेतून काही लाभ होणार नाही. पूर्वीच्या भरतीमध्ये देखील अशाच प्रकारची कार्यपद्धती अनुसरून गेलेली आहे. एखाद्या उमेदवारांनी एकापेक्षा अनेक पदावर मुलाखतीसह या निवड प्रक्रियेत निवड झाल्यास संबंधित व्यवस्थापनास गुणवत्तेनुसार प्रतीक्षा यादीतील पुढील उमेदवारास नियुक्ती देता येईल. त्यामुळे कोणाचाही अधिकार डावलला जाणार नाही व पदे रिक्त राहणार नाहीत. व्यवस्थापनामार्फत होणाऱ्या तीस गुणाबाबतची standards operating procedure S O P प्रथमच करण्यात आलेले असून त्यातील तरतुदी विचारात घेता भरतीमध्ये एकसूत्रीपणा व पारदर्शकपणा पण गुणवत्तापूर्ण भरती होईल याची खात्री वाटत असल्याची भावना अनेक अभियोग्यता धारकाकडून तसेच शिक्षक संघटनाकडून व्यक्त करण्यात आली आहे. न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसिद्ध करण्यात येईल याची अभियोग्यता धारकांनी नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत, ह्या आपल्याला समजले असतील. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.